नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज असा नव म्हणजे आज घटस्थापना असा, नवरात्रीक आजपासून सुरुवात झाली, त्याच्यामुळे तुमका सगळ्यांका आमच्याकडून, श्रावणी माझ्याकडून आणि स्वरकडून तुमका नवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर आज पहिलोच दिवस असा नवरात्रीचो, त्याच्यामुळे आम्ही तुमका मतलब आपल्या सबस्क्रायबरांचं दर्शन आधी घडवूया. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही तुमका या व्हिडिओत मस्तपैकी अशा देवींचा दर्शन घडवताला, तर तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमचं देवीचो आशीर्वाद घ्यावा. आणि ह्यो व्हिडिओ तोच असतलो, कारण नवरात्रीचो पहिलो दिवस आहे, त्याच्यामुळे आपण आता ह्यो व्हिडिओ करता. तर चला जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. आता झाले साडेसहा, तर बघू शकता साहेब आमची वॅगनार पण नाही आणि त्या साईड का अर्टिगा पण नाही. तर आपल्याकडे आता अर्टिगा नाही, अर्टिगा गेलेली असा, तर आपण तुमका समजात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आम्ही प्रवास करतालो पूर्ण स्कूटीवरनं. तर ही जी आपली एन्टॉर्क असा त्या स्कूटीवरनं आपण आज प्रवास करतलो. तर चला आजचो प्रवास तुमका आजच्या देवींचं दर्शन वगैरे सगळं दाखवतो, कसा कसा खंय खंय जावचा आहे ना. आम्ही देवगडात जातलो, देवगडवरनं खंय खंय जातलो, तर तुमका सगळा भोग मिळात. आणि ह्या अजून काय बाहेर पडत नाही. आता बोर्ड येता ना, आता या साईड का पकड मोबाईल, म्हणजे मारुती मंदिर दाखव.
काका होत ना.
ते बघा आता आपण दिर्बादेवी मंदिराच्या थंय पोचलेलो असो आणि दिर्बादेवी मंदिराच्या थंय येईल की तुमका ओटी बिटी काय बाहेरनं आणूची गरज नाही, ओटी नारळ वगैरे सगळं तुमका मिळतला असा. हा आणि या घराकडनं फुल घेऊन येला.
जीपे मारता.
नाही कॅश आणा. तुम्ही आतमध्ये तसं असं तुमका पहिला आधी दिसतात आपला रामेश्वर मंदिर आणि बाजूकच असं आपला दिर्बादेवी आईचा मंदिर. तर आता कसा नवरात्र चालू झाले त्याच्यामुळे आता गर्दी वाढायला लागलेली आहे. आता रोज तुमका दिर्बादेवीच्या आईच्या मंदिरात भरपूर अशी गर्दी दिसतली.
एकाच बदलू बदलू बघ. का काकांक नाही तर जमणारा काम नाही. काकांक जमणारा काम नाही. <laughs> हा, एकतीस का?
चालू आहे ना ओटी भरूचा. आणलेलं फुल तर आता आईच्या तकडे घेऊन गेल्यात.
कसं बाजूला ती येस.
हा नाही हो, तब्येत जरा मध्ये बरा नव्हता ना, हा त्यामुळे त्याला ओटी भरू ताप बीप येत होता.
हां.
संकेत सत्यवान जोईल.
भगवान संकेत सत्य जोईल आपली जी आपली त्यांच्या मुलाक ताप येत होतो तेव्हा त्या कन्या ओटी भरून बोलली होती ती पावन करून मी काय खोटा पाया घाले घालून ठेवून तो घरचो देवच राजे कर, मावळेश राजे कर, कोणती करणी असली दास कसा भक्तीच्या गोष्टी पाया घाले घालून ठेव, जसं आकेशाचा उभी राह आणि घातले पेटवून सुपत ठेव, चार बाजू रखवले आधार सांभाळ कर म्हणजे रखवले आधार.
नवरात्रीची सुरुवात आम्ही आमच्या गावदेवी म्हणजे दिर्बादेवी मातेच्या आशीर्वादान केलेली असा. त्याच्यामुळे मस्त असा सुंदर दर्शन. आणि मेन म्हणजे काय माहिती, देवी आईक जी साडी नेसवतात त्यापासून आमका मिळाला, एकदम भारी वाटलं, एकदम मस्त उत्तम असो क्षण होतो.
हो, आम्ही विचार पण नाही केला होता की आमका ह्यो क्षण अकडे बघूक मिळतलो.
नाही हो. आणि श्रावणीन घराकडनं आणलेला फुल अगदी देवीच्या देवीक तर फुल माळल्यानी त्या बघून तर खूपच भारी वाटलं. आणि आता तो दर्शन चालू झालेला असा नवरात्रीत तुम्ही कधी येवा मस्त की तुमचं दर्शन होतला. आणि चला आता ह्याच्यानंतर खंय जातलो काय जातलो काय माहीत नाही, पण तुम्ही व्हिडिओ बघा.
असं
मित्रांनो तुमका ना अजून आपल्या देवी दाखवचे होते, पण काय विषय झाला, एक आधार कार्ड अपडेटचा एक काम होता, पण त्याच्यासाठी आमका एवढा फिरायचा लागला ना. आता तुमका सांगतोय दीड वाजले, दीड वाजता आम्ही घरात येतो, नाही तर तुमका मध्ये अजून एक देवी पण दाखवणार होता. पण काय टेन्शन घेऊ नको, नवरात्र चालू आहे, तुमका देवींचं दर्शन होतं. त्याच्यामुळे आजच्या या व्हिडिओत फक्त तुमका दिर्बादेवी आईचं दर्शन झालेलं असा. आणि आता आम्ही अकडे इलाव शिरगाव, म्हणजे शिरगाव तिला तुम्ही बघू शकतास आनंद किती असता तो.
आनंद म्हणजे परमानंद, आनंद नाही परमानंद.
चला तर जेवण बघूया आधी काय केलं आता, जेवण दाखवतो तुमका काय केलं आता. चल गो दाखव.
हे दाखव.
ते बघा जेवण बघूया काय हा. हे पनीर, बटर पनीर काहीतरी हा. इसमें क्या है? इसमें कुछ खीर है, खीर. इसमें इसमें कुछ नहीं.
लय काय काय मिरची गवारची भाजी हा, डाळ हा, भात हा.
गवारची भाजी आता डायरेक्ट जेव घेतल्यावर दाखवूयात आपण.